नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Fruitful recipesमध्ये. आज आपण बनवणार आहोत मस्त कुरडयांची भाजी. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. कुरडईची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला ज्या कुरडया आहेत आपल्याला त्या भिजत घालायच्या आहेत. तर इथे 3 ते 4 मी कुरडया घेतलेल्या आहेत. आता एका बाउलमध्ये मी त्याला टाकणार आहे आणि मस्त याला आपण भिजत घालणार आहोत. 1 ते 1.5 ग्लास पाणी यामध्ये घालायचं आणि याला छान असं भिजत घालायचं. 15 मिनटं किंवा अर्धा तास आपण याला भिजत घालू शकतो. तर तुम्ही बघू शकता मस्त पाणी मी याचं काढून घेतलेलं आहे. छान अशा मोकळ्या ह्या भिजलेल्या आहेत. ह्या छान भिजल्या की खायलाही छान लागतात. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणीसाठी लागणारे साहित्य: एक बारीक चिरलेला कांदा, लसूण पाकळ्या, कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर असं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता कढईमध्ये आपण 2 पळी तेल घालून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला जिरं मोहरी घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी तेलामध्ये झाल्यानंतर यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. ह्यालाही छान असं तडतडू द्यायचं आहे. आता आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. ह्याला छान मी चिरून घेतलेला आहे. तर ह्या मस्त तेलामध्ये घातल्या आणि छान अशा सोनेरी रंग याला आला की ह्या खायलाही छान लागतात आणि भाजीही छान लागते. हे सगळं साहित्य मस्त तेलामध्ये फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत कांदा. मुलांच्या डब्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे, झटपट होते आणि इतर वेळीसुद्धा आपण खाऊ शकतो. जर घरामध्ये कुठली भाजी नसेल बनवायला तर ही भाजी आपण बनवू शकतो. खूप असं साहित्य याला लागत नाही आणि खूप अशी मेहनतसुद्धा घ्यावी लागत नाही. नक्की ट्राय करा. कांदासुद्धा मस्त असा परतवून झालेला आहे. आता आपण घालणार आहोत यामध्ये चवीनुसार मीठ. परत एकदा परतवून घ्यायचं. आता आपण घालणार आहोत 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर अर्धा चमचा हळद. असं सगळं घालून आपल्याला हे परत एकदा परतवून घ्यायचं आहे. सगळं साहित्य परतवून झालं की आपल्याला भिजवलेल्या कुरडयामध्ये घालून घ्यायच्या आहेत. सगळ्या भिजवलेल्या कुरडया मी घालून घेतलेल्या आहेत आणि छान याला असं परतवून घ्यायचं आहे. म्हणजे सगळं फोडणीचं जे साहित्य आहे ते कुरडईला लागलं पाहिजे. हे सगळं साहित्य मी फिरवून घेतलेलं आहे. आता यावर आपण घालणार आहोत कोथिंबीर आणि याला 2 ते 3 मिनटं बस ठेवूया आणि लगेच सर्व करायला घेऊया. तर तयार आहे इथे मस्त अशी कुरडईची भाजी. मस्त झटपट होते, खूप याला वेळ लागत नाही आणि उन्हाळी वाळवणांमध्ये आपण कुरडया बनवतच असतो, तर त्याच कुरडया घ्यायच्या, मस्त भिजत घालून ही अशी रेसिपी बनवायची. तर नक्की ट्राय करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मजा करा.